जम्मू काश्मीरमध्ये ठिकठिकाणी राज्य पोलीस दलानं सुरक्षा दलांबरोबर संयुक्त शोधमोहिमा तीव्र केल्या आहेत. बारामुल्ला इथं दहशतवाद्यांच्या शोधमोहिमेदरम्यान सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये जोरदार चकमक झाली. या चकमकीत दोन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. यावेळी दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न सुरक्षा दलांनी उधळून लावला. दहशतवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात शस्त्र, दारुगोळा आणि इतर युद्ध सामग्री जप्त करण्यात आली आहे, अशी माहिती कमांडर ब्रिगेडियर मयंक शुक्ला यांनी दिली. कुलगाम जिल्ह्यात तंगमार्ग भागातही सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे. या भागात शोधमोहीम सुरू असताना लपून बसलेल्या दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला. त्याला सुरक्षा दलांकडून चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. या संपूर्ण भागात नाकाबंदी करण्यात आली आहे. उधमपूरमध्ये होत असलेल्या चकमकीत एक जवान शहीद झाल्याचं वृत्त आहे. डुडू वसंतगड परिसरात सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांना घेरलं आहे. पश्चिम बंगालमध्ये वक्फ कायद्याच्या विरोधात अद्याप हिंसाचाराच्या घटना सुरूच आहेत. पश्चिम बंगालमधल्या मालदा जिल्ह्यातल्या अंग्रेजी बाजार परिसरात काही जणांनी पाच युवकांवर धारदार शस्त्रांनी हल्ला केला.